स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्र, कबनूर, कोल्हापूर यांच्यामार्फत दरवर्षी भारतातील सामाजिक, शैक्षणिक आणि सद्भावनासाठी काम करणाऱ्या एका व्यक्तीला सद्भावना पुरस्कार देण्यात येतो. या वर्षाचा स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना पुरस्कार लखनौ येथील डॉक्टर संदीप पांडे यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात अमूल्य व निस्वार्थीपणाने कार्य केलं याबद्दल देण्यात आला. हा पुरस्कार दिल्ली येथे जवाहर भवनमध्ये प्रसिद्ध लेखक व साहित्यिक माननीय शाहनवाज कादरी, बनारस यांच्या हस्ते देण्यात आला. डॉक्टर संदीप पांडे यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये कॅलिफोर्निया विद्यापीठाची डॉक्टरेट संपादन केली आहे. आशा आश्रम परिवार संस्थेमार्फत त्यांनी शिक्षण क्षेत्रात गरीब विद्यार्थ्यांसाठी काम केले. तसेच उत्तर प्रदेश, बिहार, आसाम, काश्मीर, मणिपूर तसेच शेजारी राष्ट्रांमध्ये शांती व सद्भावना प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या या कार्याचा सन्मान करण्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. कानपूर, गांधीनगर, बनारस विद्यापीठ त्यांनी IITच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलं आहे. तसेच त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. JNU new दिल्लीचे प्रोफेसर माननीय श्री अजय गुडावर्थी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत असताना भारतातील सर्व समाजाचा विकास समान झाला पाहिजे, यात कोणत्याही प्रकारचा दुजाभाव न करता सर्व धर्मियांना समान वागणूक दिली पाहिजे असं सांगितलं. डॉक्टर हरेश वानखेडे, JNU नवी दिल्ली यांनी शांती व सद्भावनेशिवाय कोणत्याही देशाची प्रगती होत नाही. या सद्भावना केंद्रामार्फत सुरू असलेल्या कार्याची व्याप्ती सर्वांनी वाढवून देशाचं शांतता, स्थैर्य व जातीवादातून मुक्त करणं गरजेचं आहे असं सांगितलं. शहीद अशफाकुल्ला खान यांचे नातू श्री शादाबुल्ला खान यांनी असंख्य स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानातून या देशाला स्वातंत्र्य मिळाले, ते अबाधित ठेवणं सर्वांची जबाबदारी असल्याचं सांगितलं. पुरस्कारमूर्ती संदीप पांडे यांनी भारतात मणिपूर, आसाम, काश्मीर येथील घटनांचा उल्लेख करत जातीवादाचा धोका फक्त मुस्लिमांना नसून भारतातील सर्व लोकांसाठी आहे असं सांगितलं. तसेच वीर पत्नी अशरफ बी काझी यांनी आपल्या पेन्शनमधून पुरस्काराची 10,000 रुपये दिले आणि भारतात समता, सद्भावना व एकोपा राहण्यासाठी भारत देशामध्ये सर्व समाज गुणागोविंदाने राहावा यासाठी पुरस्काराची रक्कम दिली जाते. हे एका स्वातंत्र्य सैनिकाच्या पत्नीचं कौतुक करावं तितकं कमी असल्याचं आणि ही रक्कम स्वीकारताना मी भारावून गेल्याचं सांगितलं. तसेच हा पुरस्कार सत्कर्मासाठी वापरणार असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सद्भावना केंद्राचे संस्थापक अध्यक्ष श्री एन काझी सद्भावना पुरस्काराचे उद्देश सामाजिक समता व भ्रष्टाचार देशातून नष्ट व्हावा असं सांगितलं. ज्याप्रमाणे महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य चळवळ उभा केली व त्यावेळी संपूर्ण भारतातील स्वातंत्र्यपणे जनतेने त्यांना पाठिंबा दिला, तसेच सद्भावनेसाठी भारतातील सर्व धर्माच्या लोकांनी प्रचंड उठाव करून देशात शांतता व सद्भावना निर्माण करण्याचं गरजेचं असल्याचं सांगितलं. कार्यक्रमास खुदाई खिदमतगार संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक फैजल खान दिल्ली, समीरा अहमद दिल्ली, धर्मवीर सिंग पंजाब, असलम खान मुंबई, रिजवान खान दिल्ली, जम्मू काश्मीर परवेज आलम दिल्ली, श्रीमती मुहिब अहमद भोपाल तसेच केरळ, आंध्र प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आदी संपूर्ण भारतातील विविध संघटनांचे प्रमुख समाजसेवक देखील उपस्थित होते. कार्यक्रमात सूत्रसंचालक श्री शहानूर कमाल शाह यांनी केलं. शेवटी आभार प्राध्यापक रमजान जमादार यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.